जळगाव जिल्ह्यातील केळी व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान. जळगाव जिल्ह्यातील यावल, रावेर, मुक्ताईनगर, नगरदेवळा, चोपडा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी केळी लावली, परंतु केळीच्या व्यापाऱ्यांचा भाव 1000 रुपयापर्यंत व्यापारी केळी घेत आहे. तसे थोडीशी चांगली असेल तर तिचा भाव फक्त 1200 रुपये. मग शेतकऱ्यांना केळी कशी पुरवणार? कारण केळी काटायला प्रति 400 रुपये इतका खर्च येतो. मग शेतकऱ्यांसाठी केळीचं पीक यावेळेस धोक्यात आल्याचं दिसत आहे. कारण जळगाव जिल्हा म्हटला म्हणजे केळीचं माहेरघर आणि मध्यंतरात अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्याची देखील अद्याप भरपाई मिळाली नाही. त्यातच या निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांनी देखील आश्वासन दिलं आणि विरोधकांनी देखील आश्वासन दिलं, पण अद्याप ते पुरेसं होताना दिसत नाही. म्हणून जळगाव जिल्ह्याचे शेतकरी त्रस्त झाले आहे. अधिकारी मात्र मस्त झाले. आता तरी शेतकऱ्यांना न्याय मिळेल का?